नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आज आपण बाळाची टाळू पडणं म्हणजे नक्की काय, बाळाला काय त्रास होतो, त्याची काय कारणे आहेत, लक्षणे काय आहेत, जेणेकरून आपण बाळाची टाळू पडली आहे हे ओळखू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो की बऱ्याच पालकांना समजत नाही की बाळाची टाळू पडणं म्हणजे नक्की कोणत्या अवयवाला आणि काय त्रास होतो याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, कारण आपण पूर्ण व्हिडिओमध्ये त्याबद्दलच्या बारीक सारीक सर्व गोष्टी जाणून घेणार आहोत. आणि बाळाला जर हा त्रास झाला असेल तर तो ओळखून लवकरात लवकर कसे उपाय करता येईल, कशी काळजी घेता येईल याबद्दल माहिती पाहणार आहोत. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी चॅनलला शेअर करा, लाईक करा. बाळ अचानक खूप जास्त रडत असेल, काही खात नसेल, स्तनपानही घेत नसेल तर सर्रासपणे अनुभवी स्त्रिया म्हणतात की बाळाची टाळू पडली असेल. बाळाची टाळू पडली असेल तर खरंच बाळाला भरपूर त्रास होतो आणि त्यामुळे बाळाला आहार न घेता येऊन बाळाचं पोट न भरल्यामुळे त्यापुढीलही बरेचसे त्रास बाळाला होऊ शकतात. बाळाची टाळू पडणं म्हणजे नक्की काय याबद्दल बऱ्याच पालकांना नक्की समजत नाही. म्हणजे बाळाच्या डोक्याच्या पुढच्या आणि मागच्या भागांमध्ये असलेला कवटीचा न भरलेला भाग यालाच आपण टाळू सम-, म्हणतो. परंतु टाळू म्हणजे आपल्या तोंडाच्या आतमध्ये जिभेच्या सुरुवातीला एक छोटा जिभेप्रमाणे आणि लोंबता मांसल भाग असतो, त्यालाही आपण टाळू असं म्हणतो किंवा याला पडजीभ असंही म्हटलं जातं. बाळाची टाळू पडणं म्हणजे ही पडजीभ किंवा तोंडातील टाळू मऊ लुळा पडतो, सुजतो, लाल दिसतो आणि घशाच्या खालच्या बाजूला चिटकला जातो. त्यामुळे घशाला इन्फेक्शन असे त्रास दिसून येतात. यालाच टाळू पडणं असं म्हटलं जातं. बाळाची टाळू पडणं म्हणजेच घशामधील टाळूला इन्फेक्शन होणं होय. या इन्फेक्शनमुळे बाळाचा घसा खूप दुखतो, खवखवतो, सुजतो. त्यामुळे बाळाला व्यवस्थित काही खाता येत नाही, पिता येत नाही. हा त्रास बाळ लहान असताना जास्त प्रमाणात दिसून येतो. त्याप्रमाणेच काही वेळा हा त्रास मोठ्या व्यक्तींमध्ये किंवा थोड्या मोठ्या वयातील मुलांमध्येही झालेला दिसून येतो, परंतु नवजात बाळांमध्ये हा त्रास जास्त होऊ शकतो. या त्रासामुळे बाळाला व्यवस्थित आहार घेता येत नाही, त्यामुळे बाळाला भूक लागते, बाळाची रडारड, चिडचा त्रास बाळाला होतो आणि परिणामी हा त्रास जर जास्त काळ राहिला तर बाळाचं आहार न घेऊन वजनही कमी होऊ शकतं. आज आपण बाळाची अशा पद्धतीने टाळू पडण्याची लक्षणे काय आहेत आणि त्याची कारणे काय आहेत, आपण काय काळजी घ्यायला हवी याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. बाळाची टाळू पडण्याची लक्षणे. बाळाची टाळू जर पडली असेल तर बाळ अचानकपणे आहार घेणं पूर्णपणे बंद करतं आणि स्तनपानही घेणं किंवा काही खाणंही बंद करतं. अशा वेळी बाळाची खूप चिडचिड आणि रडारड होणं चालू होतं. जेव्हा बाळ अशा पद्धतीने रडत असेल आणि आहार घेत नसेल त्यावेळी बाळाच्या तोंडामधील टाळू व्यवस्थित आहे का हे तपासून पाहणं गरजेचं आहे. बाळाची टाळू जर पडली असेल तर तो घशाच्या मधील टाळू खूप लाल झालेला, सुजलेला आणि खाली चिटकलेला, लुळा पडलेला दिसतो. टाळू किंवा पडजीभ मऊ आणि लालसर दिसते. बाळाचा घसा लाल होऊन घशामध्येही इन्फेक्शन झालेलं दिसून येतं. बाळाचा घसा सुजतो, खवखवतो, दुखतो. अशा वेळी बाळाचा आवाजही बदललेला आपल्या लक्षात येतं किंवा आवाज लहान झालेला आपल्या लक्षात येतं. बाळाला आहार खाता पिता येत नाही. काही वेळा बाळाला त्यामुळे जास्त प्रमाणात खोकला येतो, खोकल्याची उबळ येते आणि हा कोरडा खोकला असतो. टाळू पडल्यामुळे बाळाचा घसा दुखणं चालू होतं. ज्या बाळाची डोक्यावरची टाळू पूर्णपणे भरलेली नसते त्या लहान मुलांमध्ये तोंडातील टाळू पडण्याचं प्रमाण खूप जास्त असतं. जसं जसं बाळ मोठं होईल तसा हा त्रास आपसुकच कमी होतो. बाळाची टाळू पडण्याची कारणे. बाळाची टाळू पडण्याची वेगवेगळी कारणे आहेत. बाळ लहान असताना बाळाला हाताळताना आणि बाळासाठी प्रत्येक गोष्ट करताना विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. जर आपल्याकडून एखादी गोष्ट बाळासाठी करताना तर त्याचा बाळाच्या शरीरावरती लगेच परिणाम झालेला दिसून येतो. बाळाला जर अचानकपणे उंच फेकून झेलत असाल, जोरजोरात हलवत असाल, बाळाला झोपवण्यासाठी खूप जोरजोरात हलवत किंवा थोपटत असाल तर त्यामुळे बाळाची टाळू पडू शकते. त्यामुळे बाळाला हळूवार हाताळणं आणि बाळाला कोणतीही इजा होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं असतं. लहान मुलांमध्ये टॉन्सिलचा किंवा घशाच्या इन्फेक्शनचा त्रास होत असेल, बाळाला सतत व्हायरल इन्फेक्शन होत असेल तर बाळाची टाळू पडू शकते. लहान मुलं थंड पदार्थ जास्त खात असतील, वातावरण खूप थंड असेल, अशा वेळीही मुलांना घशातील इन्फेक्शन होऊन टाळू पडू शकते. बाळ सतत तोंडामध्ये बोट घालत असेल किंवा बाळांना बाटलीची स्वच्छता व्यवस्थित नसेल तर अशा वेळीही बॅक्टेरियल इन्फेक्शन किंवा फंगल इन्फेक्शन होऊन बाळाची टाळू पडू शकते. त्यामुळे बाळाच्या स्वच्छतेकडेही व्यवस्थित लक्ष देणं गरजेचं असतं. लहान मुलांना जर कधी अचानक जास्त गरम पदार्थ तोंडामध्ये गेला तर त्यामुळेही घशाला इजा होऊन टाळू पडू शकते. लहान मुलांमध्ये जर बॅक्टेरियल इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन होत असेल तर अशा वेळी टाळू पडण्याचं प्रमाण जास्त दिसून येतं किंवा डिहायड्रेशनमुळेही लहान मुलांची टाळू पडण्याचा त्रास होऊ शकतो. लहान मुलांना जर सर्दी होऊन नाकाला पाणी येत असेल तर त्याचं इन्फेक्शनही घशामध्ये होऊ शकतं, त्यामुळे टाळू पडू शकते. लहान मुलांना सतत स्वच्छतेची आणि बाळ आजारी पडणार नाही, त्यांना सर्दी कफाचे त्रास होणार नाहीत, बाळाला व्यवस्थित हाताळलं जाईल या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. बाळाच्या डोक्यावरील टाळू जास्त थंड हवा किंवा थंडी लागणार नाही. बाळाचा आहार हा ताजा, सुपाचा, सात्विक आणि कोमट स्वरूपातील असेल या गोष्टींचीही काळजी घेणं गरजेचं असतं, म्हणजे बाळाला असे कोणतेही त्रास होणार नाहीत.
बाळाची टाळू पडण्याची लक्षणं पाहिलेली आहेत. यामध्ये बाळाचा घसा दुखतो, सुजतो, लाल होतो, टाळूचा भाग सुजलेला दिसतो, लाल आणि ओघळून खाली पडल्यासारखा दिसतो. बाळाला खोकला येतो, घसा खवखवतो, आवाज बदलतो आणि हा जर त्रास जास्त झाला तर बाळाला ताप येऊन अंगदुखी असेही त्रास होऊ शकतात. बाळाची टाळू पडली असेल तर घशामधल्या इन्फेक्शनमुळे, दुखण्यामुळे बाळाला भूक असूनही दूध पिता येत नाही किंवा काही खाताही येत नाही. अशा वेळी अगदी कोमट स्वरूपातील पातळ द्रव पदार्थ लहान मुलांना दिले तर घशातील इन्फेक्शनला आराम होऊन त्रास कमी होण्यासाठी मदत होते. बाळाची टाळू पडली असेल तर कुठल्याही घरगुती उपायांवरती किंवा अघोरी उपचारांवरती अवलंबून राहू नका. काही ठिकाणी पडलेली टाळू बोटाच्या साहाय्याने दाबून बसवण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु अशा गोष्टींमुळे बाळाला इजा होऊ शकते आणि त्यामुळे जास्त त्रास वाढू शकतो. त्यामुळे असे कोणतेही प्रकार घरी करू नका. पडलेली टाळू बसवण्यासाठी हाताने टाळू दाबून तूप लावणं किंवा डोक्याच्या टाळूवरती जोरजोरात मसाज करणं, तेल जिरवण्याचा प्रयत्न करणं, डोक्यावरील टाळू हाताने दाबणं असे काहीही उपाय घरी न करता डॉक्टरांना भेटून औषधोपचार घेणं गरजेचं आहे. म्हणजे त्रास लवकर कमी होईल आणि बाळ परत पूर्वीसारखं व्यवस्थित आहार घेण्यास चालू होईल आणि बाळाला होणारा त्रास लवकर. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopan चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत, नवनवीन पालकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.